Jaya रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला गुलाबजामुन करून दाखवणार आहे. मी अर्धा किलो खवा घेतलेला आहे गुलाबजामुनसाठी, ताजा आहे. गुलाबजामुन करण्यासाठी मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. गुलाबजामुनचा पाक करण्यासाठी मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे. आता खव्यामध्ये आपण मैदा मिसळून घेऊ. आता ही व्यवस्थितशीर मी मैदा मिसळून घेतलेला, हे असं छान पीठ करून घेतले. आता आपण गुलाबजामुन करून घेऊ ह्याचे. आता ह्या पिठाचे मी एक एक गोळे करून घेते. गुलाबजामुनचे गोळे असे जास्त लहानही नाही मोठे नाही, असे बारीक मध्यम करायचे. मी सगळे गोळे करून घेतले. आता आपण गुलाबजामुन तळायला घेऊ. मी आता गुलाबजामुन तळण्यासाठी एका कढईत तूप टाकून घेतले. तुम्हाला तेलात तुपात तुम्ही कशातही तळू शकता, तुम्हाला वाटेल त्याच्यात. तूप आपलं गरम झालेले आहे. आता आपण एक एक गोळे सोडून घेऊ त्याच्यात. गुलाबजामुन बारीक गॅस करून तळून घ्यायचे, म्हणजे करपत नाहीत आणि दोन्ही बाजूने छान लालसर तळायचे. असं गुलाबजामुन आपले छान तळलेले, आता मी काढून घेते. आता मी बाकीचे राहिलेले सगळे गुलाबजामुन तळून घेते एक एक. गुलाबजामुन तळून होईपर्यंत आपण आता इकडं पाक करून घेऊ. मी पाकासाठी अर्धा किलो साखर टाकली. आता एक पेला पाणी टाकायचं. आता बारीक गॅस करून आपण चाचणी करायला ठेवून देऊ, तोपर्यंत चाचणी होती गुलाबजामुन तळूस तर. गुलाबजामुनचा पाक तयार झाला. ह्याला पाक अगदी एक तारच लागते, असं लाडूसारखं नाही लागत. आता आपण गुलाबजामुन पाकात टाकून घेऊ. गुलाबजामुन खूप छान आणि मस्त झालेले आहेत बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असली तर मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटू आता पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.